पैसराला एल सी बीचं कारवाई आहे एल सी बीचं काय कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाला गोपनीय माहितीमध्ये एका इस्मानाने आणि त्यांच्या साथीदार काय ठिकाणी चोरी करताय गोपनीय माहिती भेटलं होतं गोपनीय माहिती आधारे एका इस्मानं ताब्यात घेतला त्याच्या विचारपूसमध्ये आणखी दोन इसम चोरी आणखी दोन इसम सोबत त्यांनी चोरी करत असं त्यांनी कबुली दिला त्या कबुलीवरून आम्ही चौदा मोटरसायकल आणि सहा ऑटो रिक्षा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेले होते ही सर्व मोटरसायकिल आणि ऑटो रिक्षा अलग अलग इस्मांना त्यांनी विकलेल्या होत्या म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे पालदी रावेर अशा सर्व ठिकाणी विकल्या होत्या ते जिथे कुठं विकल्या होत्या तिकडनं सगळीकडून जप्त करण्यात आलेलं आहे हे तिन्ही इस्माचं नाव आहे मुस्तकित अजित पटेल वय अठ्ठावीस वर्ष दुसराचं नाव आहे अमीन कलू मलिया तिसऱ्याचं नाव आहे जवीर सलामत शेख वय सत्तावीस वर्ष हे सर्व राहणारे पालदीस आहे आणि ही लोकांनी जळगाव जिल्ह्यामध्ये मधून काही काय मोटरसायकल चोरी केलं होतं आहे काही मालेगाव आणि काही छत्रपती संभाजीनगर काय खारघर नवी मुंबई आणि काही मुंबईमध्ये जुपूर्थ परिसरात पण त्यांनी चोरी केल्या होत्या ते की जळगावमधलं चोरी केलेल्यापैकी एका गुन्हे आम्ही निष्पन्न केलेला आहे त्या गुन्ह्यातला जळगाव शहर पोलीस यांच्या एकशे पंच्याण्णव अगदी दोन हजार बावीस चोरी गुन्हा दाखला होता जळगाव शहरामध्ये त्या गुन्ह्याचं आम्ही निष्पन्न करण्यात आलेलं आहे उरल्या सर्व मुद्देमाल जिथं कुठं त्यांनी गुन्हा दाखला आहे तिथं शोध करून संबंधित पोलीस स्टेशनला देण्यात येईल